रिसोड येथे ईद उल अजहा उत्साहात साजरी. रिसोड शहरासह तालुक्यात ईद उल अजहा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज दिनांक 17 जून 2024 रोजी सोमवारी सकाळी 8:30 वाजता शहरातील विविध भागातील मुस्लिम धर्मीय समाजातील लोक येथील चांदणी चौकात जमा झाले व तिथून शाही इमाम अब्दुल दयार यांच्या नेतृत्वात लोणी मार्गस्थित ईदगाहकडे रवाना झाले. तिथे सकाळी 9 वाजता शाही इमाम अब्दुल दयार यांनी शहरातील एकत्रित झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदची नमाज पठण करून घेतल्यानंतर देशात शांती नांदावी, भरपूर पाऊस पडावा, देशात भाईचारा वाढावा, शेतकरी मजूर वर्ग सुखावा व व्यापारात समृद्धी यावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. नंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळा भेट देत शुभेच्छा दिल्या व एकमेकांच्या घरी जाऊन आपापल्या आई-वडील व वयोवृद्ध नातेवाईकांची भेट घेत बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. नमाज पठणाच्या वेळी ईदगाहवर ठाणेदार भूषण गावडे यांच्या नेतृत्वात पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.